सध्या 29 देशांमध्ये ओमिक्रॉन या नव्या व्हेरियंटची नोंद घेतली आहे. सदर विषय शासन स्तरावर देखील गंभीरतेने घेतल्या जात आहे. यामध्ये 30 पेक्षा कमी सिटी व्हॅल्यू नसणाऱ्यांचे नमुने जिनोम सिक्वेन्सिंगसाठी दिल्लीला पाठविण्यात येत आहे. आतापर्यंत अमरावतीतून 13 नमुने पाठविण्यात आले असल्याची माहिती आहे. जगात सगळीकडे ओमिक्रॉन या नव्या व्हेरियंटची चर्चा आहे. या दरम्यान 2 दिवसापूर्वी विदेशातून अमरावती शहरामध्ये एकूण 9 व्यक्ती दाखल झाले आहेत. त्यापैकी 5 व्यक्तींशी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने संपर्क साधला असून त्यांना होम क्वारंटाईन करण्यात आले आहे. त्यांची प्रकृती चांगली आहे. तसेच उर्वरित 4 व्यक्तींचा शोध सुरू आहे, अशी माहिती आरोग्य विभागाकडून प्राप्त झाली आहे. जिल्ह्यात फेब्रुवारी 2021 पासून कोरोना संक्रमितांचे नमुने पुण्याला राष्ट्रीय विषाणू परीक्षण प्रयोगशाळा येथे पाठविण्यात येत आहे. जिल्ह्यात फेब्रुवारी महिन्यापासून जिनोम सिक्वेन्सिंगसाठी पाठविलेल्या नमुन्यांमध्ये 90% नमुने डेल्टा किंवा डेल्टा प्लस या विषाणूचे असल्याचे निष्पन्न झाले आहे. आता ओमिक्रॉन या नव्या व्हेरियंटची नोंद झाल्यानंतर पॉझिटिव्ह असणारे सर्व सॅम्पल आता दिल्ली प्रयोगशाळेला पाठविण्यात येत असल्याचे प्रयोगशाळेने सांगितले आहे.
आज फक्त माझ्याकडे 2 सॅम्पल्स आलेले आहेत, त्यांनी अब्रोड ट्रॅव्हल करून आलेले आहे, पण ते सॅम्पल्स दोन्ही UK म्हणजे इंग्लंडवरून आलेले आहे व त्यांची आता टेस्टिंग इथे सुरू आहे. टेस्टिंग रिपोर्ट झाल्यावर माहिती होईल. जर ते पॉझिटिव्ह असतील तर ते सॅम्पल आजच आम्ही जिनोम सिक्वेन्सिंगसाठी पुण्याला पाठवू. पण अद्यापर्यंत आपण या मागच्या 3 दिवसामध्ये एकही पॉझिटिव्ह सॅम्पल आपल्याकडे आलेलं नाही आहे. जे आपण सिक्वेन्सिंगला पाठवले ते जुने सॅम्पल्स आहे, त्याच्यामध्ये ओमिक्रॉनची येण्याची शक्यता कमी वाटते. ओमिक्रॉनचा पसार फार वेगाने होऊन राहिलेला आहे. ज्याप्रमाणे ह्या 24 तारखेपासून आपण त्याचा प्रसार पाहतो तर भरपूर देशांमध्ये त्याचा प्रसार झालेला आहे, परंतु त्याच्यामध्ये आतापर्यंत कसल्याही प्रकारची मॉर्टॅलिटी, ज्याला आपण म्हणतो मृत्यू किंवा सिव्हिअरिटी ऑफ the disease असं आढळून आलेलं नाही आहे. पण शेवटी हा व्हायरस आहे, जितक्या लोकांमधून हा जातो त्याच्यामध्ये जर म्युटेशन होईल तर हा त्रासदायक होईल. त्याच्यामुळे कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर जे आहे शासनाच्या गाईडलाईन्स त्या फॉलो करायच्या, त्याच्यामुळे या व्हायरसचा प्रसार होऊ नये अशी सगळ्यांना विनंती आहे.
अमरावती जिल्ह्यात अद्यापपर्यंत ओमिक्रॉन या नव्या व्हेरियंटचा कुठलाही संसर्ग नाही, परंतु नागरिकांनी कोविड प्रतिबंधक नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. Vidarbha news bureau, Amravati.